तर काय बोलाल, घाटकोपरची खंडोबा टेकडी आहे, तिथे काही विकासक आहे, ते विकासकांनी तिथे शेकडो झाडं होती, त्या शेकडो झाडं असेल तिथे जे वन्य प्राणी होती त्यांची कत्तल करण्यात आलेली आहे. ते काय बोलाल, त्याच्यामध्ये ते निसर्गप्रेमी आहे, ते आंदोलनाची भूमिका घेत आहे, काय बोलाल?
खंडोबा टेकडी हा परिसर तुम्ही जर पाहिला असेल तर निसर्गरम्य आणि आत्ता पावसाळ्यामध्ये चांगली हिरवळ झालेला विभाग आहे आणि त्या ठिकाणी जागतिक कीर्तीचा बिल्डर म्हणून घेणारा निरंजन हिरानंदानी यांच्या कंपनीकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात आली आहे. सगळेच तिथे सकाळी मॉर्निंग वॉक करणारे पर्यावरण प्रेमी आणि अन्य तिथल्या स्थानिक लोकांनी देखील त्याचा आक्षेप घेऊन ते काम तर बंद पाडलेलं आहे. पण कालच सरकारने पण या विरोधात जे काही कायदे होते ते तीव्र करण्याच्या ऐवजी ते शिथिल केले. त्यामुळे आता मुंबई शहरामध्ये पर्यावरण किंवा निसर्ग राहील की नाही याच्याबद्दल शंका मला आहे. त्याच्यामुळे याच्यावर या ज्या वृक्षतोडीवर झाले जो काही काल प्रकार या ठिकाणी झाला तो कठोरातली कठोर जर कारवाई शासनाने केली तरच या ठिकाणी पुढे या विकासकांवर आणि जे काही वृक्षतोडी होते त्याच्यावर चाप बसेल. तर याच्यावर कारवाई तर नक्कीच झाली पाहिजे.
तर याच्यामध्ये जे निसर्गप्रेमी आहे आंदोलनाची भूमिका घेत आहे, अजूनही काम सुरू आहे, मात्र ह्या संदर्भात प्रशासनाचा
नाही, मी घेतलेल्या माहितीप्रमाणे कोणत्याही परवानगीशिवाय त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी करण्यात येत होतं. पोलिसांना ज्या वेळेला त्या ठिकाणी बोलवलं त्या ठिकाणी त्यांच्याकडे कोणतीच परवानगी त्या कामाची नव्हती. त्याच्यामुळे काम तर सध्या सद्यस्थितीत बंद आहे. पण याच्यावर कारवाई झाल्याशिवाय त्या ठिकाणी जे काही पर्यावरण किंवा झाड आहेत ती वाचणार नाहीत, म्हणून या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी माझ्याकडनं आहे.
मनसे MAHARASHTRA नवनिर्माण काय भूमिका घेणार?
आजच त्या स्थळाला पर्यावरण आमचा जो विभाग आहे MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा, त्याचे शृंगारपुरे यांनी भेट दिलेली आहे. ते माननीय साहेबांशी चर्चा करतील आणि त्याच्यानंतर आंदोलन अधिक कसं तीव्र करता येईल किंवा त्याच्यावर काय कारवाईची मागणी करता येईल याबाबत निर्णय ते घेतील.
मी आता आहे घाटकोपरच्या खंडोबा टेकडीवरती आहे. खंडोबा टेकडी ही घाटकोपरचं काळीज मानलं जातं. इथं शेकडो शेकडो निसर्गप्रेमी येतात. मात्र जणू काय काही दिवसापासून या घाटकोपर टेकडीला विकासकाची नजरच लागलेली आहे. खूप इकडचे जे निसर्गप्रेमी आहे, इथं जे झाडे आहेत, झाडे शेकडो झाडी शेकडो झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत निसर्गप्रेमी आहेत. सर, काय बोला?
माझं नाव सुधीर राणे. आम्ही या भटवाडी घाटकोपर बरेनगरच्या खंडोबा टेकडीवरती रोज येतो. आज गेली गेली 15 वर्ष आम्ही येतोय आहे आणि या ठिकाणी आम्ही निसर्गाची वाढ वाढ करतोय. निसर्गामध्ये आम्ही इथे निसर्ग वातावरणामध्ये व्यायाम करतो आणि हा गेल्या 1.5 महिन्यापासून येथे मोजमाप चालू होतं, हे चालू होतं संपूर्ण. आज या इथे हजारो झाडांची कत्तल केली, त्यामुळे इतर जे प्राणी आहेत, छोटे मोठे कीटक मुंगी आहेत, त्यांची सुद्धा याच्यामध्ये कत्तल. गेल्या आठवड्यामध्ये साप सुद्धा आम्हाला दिसला मेलेला. तर अशा काही गोष्टी इथे घडलेल्या आहेत. आणि या विकासकांनी, जे हिरानंदन नावाचे विकासक आहे, मी स्पष्ट नाव घेतो, हिरानंदन या नावाच्या विकासकांनी हे सर्व केलेलं आहे आणि त्याच्यावरती त्याच्याबरोबर सोबत जो जो सुद्धा असेल त्याचा सर्वांनी हे करावा, निषेध करावा.
सर, आपण काय बोला?
आता या ठिकाणी आपण पाहत असेल, मस्त एकदम निसर्ग आहे, पण या निसर्गाची जी कत्तल विकासक हिरानंदानी आणि जे काही राजकारण्यांना त्यांनी घेऊन करत असेल तर ही त्वरित थांबली पाहिजे. याच्यावरती ज्या कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई सुद्धा झाली पाहिजे. कारण आपण सरकार बोलते की पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि ते वेगळंच काहीतरी सुरू आहे. तर याच्यावरती नियमानुसार कारवाई झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
नमस्कार, मी प्रमोद आत्माराम तळेकर, राहणार भटवाडी वस्तीत. या ठिकाणी या आमचा हा काजूपाडातला हा भटवाडीमधला हा भाग आहे खंडोबा टेकडी. आम्ही अनेक दिवस या ठिकाणी सकाळी चालायला येतात, अनेक लोक येतात आणि एक्सरसाइज करतात आणि हे आमचं ऑक्सिजन आहे. हा एकमेव डोंगर भटवाडी मुंबईमध्ये आहे की तो शिल्लक आहे. प्राणी, पक्षी, इतर काही गोष्टी, झाडं, ह्या चढा वनस्पतीमध्ये रम्यमय बनलेला आहे आणि एकमेव जागा ऑक्सिजनची आहे. लोक सकाळ संध्याकाळ या ठिकाणी चालण्यासाठी येतात आणि आपलं मन रमवतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज गेली अनेक वर्ष या ठिकाणी असंच असंच होतं, परंतु आज महिन्यापूर्वी या लोकांनी इथे असं काय चालू केलेलं आहे की एवढा तुम्हाला मोठा तुम्हाला रस्ता केलाय त्या लोकांनी, एवढे तिथे JCB लावले, मोठं मोठं काम केलं, तर कोणाला जाग कशी नाही आली आहे? एखादं झोपडं जर बांधलं गेलं तर लगेच त्याची BMC मार्फत कंप्लीट करून तोडण्यात येतं, अनधिकृत म्हणून त्याला ठरवण्यात जातं, बिल्डिंग तोडल्या जातात. आणि अशा परिस्थितीमध्ये आज एवढा मोठा तिकडून रोड होतोय, तोडफोड करतायत, रस्ता मोजतायत, JCB लावतायत आणि इथून महामार्ग काढणार कुठून आणि कोणासाठी काढणार आहेत? ही जी निसर्गाची हत्या होत आहे, आज झाडं गेले, तुम्हाला इथे दिसते सगळे झाडं तोडलेली आहेत. अनेक लोक सकाळ रोज येऊन पाणी घालतात, झाडं लावतात. त्याच आम्ही ठिकाणी झाडं लावली तर हे तोडत असतील तर निसर्ग राहणार कसा? ही एकमेव मुंबईमधला खंडोबा टेकडी आम्ही आज वर्षानुवर्ष जपलेली आहे आणि ही जो आमचा श्वास आहे तो जर श्वास त्यांनी जर घालवला तर आम्हाला इथून तडफडत राहावं लागेल, इतके आमचं निसर्ग भटवाडी आणि टेकडी आहे. तर मला एवढंच वाटतं की इथे कोणी त्यांच्या मागे काम करत असतील किंवा त्यांना सपोर्ट करत असतील, मग
इथे कुठे रेस्टॉरंट बनणार आहे का, काय फार्म हाऊस बनणार आहे, असं काय आहे का? इथे कुठे रेस्टॉरंट किंवा फार्म हाऊस बनणार आहे भविष्यात, असं काय?
नाही, अशी काय अजून कुठे कल्पना नाहीये. पण काही लोकांच्या जर विकासालकांच्या डोक्यात जर काही आयडिया असेल आणि ती जर लोक ऍक्सेप्ट करत असेल, त्याला जर कोणाची मान्यता मिळत असेल तर धोक्याची.
शेकडो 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 झाडं इथं तोडण्यात आलेली, अनेक वन्य प्राणी आहे त्यांची ही कत्तल करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे जशी जशी ठाण्याचं येऊर जंगलचं फक्त नावाला येऊर जंगल झालेलं आहे, मात्र तिथे प्रत्येक लोकप्रतिनिधी आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येकाचे तिथे फार्म हाऊस आहे, त्यांचे हॉटेल्स आहेत. अशी परिस्थिती होऊ नये म्हणून हे जे निसर्गप्रेमी आहे हे आज रस्त्यावर उतरलेले आहे. त्यांनी आंदोलन करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. माझ्यासोबत अजून एक ज्येष्ठ आहेत. ही मुंबई ही इतका मोठा डोंगर आहे, आज चढायचं म्हटलं तर नाकी न होतं, इतकं मोठा आहे, पूर्ण घनदाट आहे. ही मुंबईचा श्वास आहे, मुंबईचा प्राण आहे. सर काय बोलाल?
माझं नाव एकनाथ शेटे, मी भटवाडी इथे राहतो. आम्ही दर दिवस सकाळी इथे डोंगरावर चालण्यासाठी येतो आणि व्यायाम करतो. इथे आम्हाला सकाळी आल्यानंतर आम्हाला ऑक्सिजन वगैरे चांगलं मिळतं. निसर्ग जास्त आहे इथे, त्यामुळे जरा हवा शुद्ध मिळते खालच्यापेक्षा. कोंदट.
तुमचं वय किती? किती इतका मोठा डोंगर तुम्ही चढून येता?
वय 60. हो, दर दिवस सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ. आता रिटायर झालो मी.
तुम्ही काय बोलाल सर?
या ठिकाणी आमच्या घरातले आई वडील एक घेण्यासाठी किंवा एक योगा करण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. पण या ठिकाणी या झाडांची कत्तल झाली तर ज्येष्ठ नागरिकांनी मुंबईमध्ये एक झाडाचं ठिकाण कुठे आहे हा प्रश्न सरकारने या ठिकाणी घेतला पाहिजे. स्थानिक प्रतिनिधी असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणी यांनी लक्ष घेऊन याविरुद्ध काय ऍक्शन घेतात हे महत्वाचं आहे. किंवा जे आता जी झाडांची हानी झालेली आहे याबाबत कशी करता येईल, कारण ही झाडं या बाबांनी आमच्या घरातले आई वडील येऊन 10-10 लिटर पाणी येऊन इथे घालतात उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये. या ठिकाणी आज ही झाडं वाढवली आणि या ठिकाणी त्याच्यावर कत्तल केलेली आहे. आमचं या ठिकाणी भाटवाडी व घाटकोपर नागरिकांचा जाहीर निषेध आहे. याविरुद्ध आम्ही एक आंदोलन ठिकाणी करताना पवित्र आहेत आणि मी स्वतः ॲडव्होकेट आहे. या ठिकाणी काय कायदेशीर ऍक्शन घेता येईल या ठिकाणी आम्ही विचार करणार, या ठिकाणी कायदेशीर ऍक्शन घेणार आहोत.
तुम्ही काय बोलाल?
माझं नाव शैलेश गव्हाणे आहे. मी पण इथे गेले कित्येक वर्ष लहानपणापासून येतोय आणि बघतोय. अचानकपणे काही दिवसांपूर्वी इथे एक गहन जंगल होतं, ते जंगल तोडून इतका मोठा हा रस्ता बांधण्यात आलाय. कितीतरी झाडांची कत्तल करण्यात आली आहे. मला असं मत आहे की ज्यांनी पण हे असं कृत्य केलं आहे त्यांच्यावर त्वरित जे कायदेशीर ऍक्शन घेता येईल ती ऍक्शन घ्यावी.
पण ह्या संदर्भात तुम्ही मला सांगा, कुठली कायदेशीर बाब घेतलेली आहे का? कोणी काम चालू केलेलं आहे? महापालिकेचे किंवा प्रशासनाची ह्या संदर्भात कुठली तक्रार किंवा तक्रार करून किंवा याची परवानगी घेण्यात, एवढी शेकडो झाडं तोडली, याची कुठली परवानगी कुठली घेण्यात आली, काय घेतलं कुठले?
बरोबर नाही. अशी परवानगी.
आम्ही चौकशी
बघा, प्रशासनाची कुठल्याही प्रकारची परवानगी न करता, परवानगी न घेता ही शेकडो झाडे, शेकडो प्राण्यांचा जीव घेण्यात आलेला आहे. मात्र प्रशासन ह्या गोष्टीकडे केव्हा लक्ष वेधतं याच्याकडे संपूर्ण घाटकोपरकरांचं लक्ष लागलेले आहे. मी धीरज गुरव, TOP NEWS MARATHI, Mumbai.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.